जना कारणे देव लीलावतारी, बहुता परी आदरे वेषधारी. तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. जगी धन्य तो राम मुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. मना वासना वासुदेवी वसोदे, मना वासना कामसंगी नसोदे. मना कल्पना वाऊगे ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची. रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणोनी मनातीत होओनी राहे. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा. जनी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा.